ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या कृषी सुपरफास्ट बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासात राज्याच्या कृषी क्षेत्रात मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. एकीकडे सोयाबीन आणि कापसाच्या भावात काहीशी हालचाल दिसते, तर दुसरीकडे पीक विम्याच्या पैशावरून मोठी अपडेट समोर आली आहे. कर्जमाफीबाबत सरकार काय पाऊल उचलतंय आणि हवामान खात्याचा नवीन अंदाज काय सांगतोय हे आपण पाहणार आहोत. हे सगळं पाहणार आहोत, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. राज्यातील लातूर आणि अकोला बाजार समितीत सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा झाली आहे. सरासरी भाव हा चार हजार पाचशे चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या घरात पोहोचला आहे. काही ठिकाणी चांगल्या दर्जाच्या सोयाबीनला चार हजार आठशे चाळीस रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. कापसाचे भाव स्थिर असून पाच डिसेंबरनंतर जागतिक बाजारातील संकेतामुळे कापसाला सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. खाजगी व्यापाऱ्यांकडून खरेदीत वाढ झालेली पाहायला मिळत आहे. कांद्याचे दर हे सरासरी सोळाशे ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. पुणे आणि नाशिकच्या बाजारात नवीन लाल कांद्याची आवक वाढल्याने दरावर थोडा दबाव दिसून येत आहे. यंदा तुरीचे उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने बाजारात तुरीला चांगलीच मागणी वाढलेली आहे. अनेक ठिकाणी तुरीचे खाजगी दर हे हमीभावाच्या पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई आणि कोल्हापूर मार्केटमध्ये गुळाची आवक वाढली असून उच्च दर्जाच्या गुळाला पाच हजार दोनशे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या उच्चांकी भाव मिळाला आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची नवीन घोषणा करू शकते, अशा चर्चांना वेग आला आहे. शेतकरी संघटनांनी संपूर्ण कर्जमुक्तीची मागणी लावून धरली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी आपली ई के वाय सी त्वरित पूर्ण करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ कृषी विभागाने पन्नास टक्के अनुदानाची घोषणा केली आहे. महाडीबीटी पोर्टलवर यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधीचा बावीसव्या हप्त्याबाबत ई के वाय सी आणि लँड सीडिंगच्या त्रुटी दूर करण्यासाठी कृषी मित्र मोहीम राबवली जात आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर आणि अवजारे खरेदीसाठी अनुदानाचे अर्ज स्वीकारले जात आहेत. लॉटरी पद्धतीने शेतकऱ्यांची निवड केली जाईल. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील. पावसाची शक्यता कुठेही नाही. राज्यात किमान तापमान घट झाली असून तेरा सेल्सिअस ते सोळा सेल्सिअसच्या दरम्यान तापमान नोंदवले जात आहे. रब्बी पिकांसाठी हे पोषक वातावरण मानले जात आहे.
नागपूर आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पहाटेच्या वेळी थंडी वाढली आहे. धुक्याचे प्रमाण वाढल्याने हरभरा आणि पिकांची काळजी घेण्याचे आवाहन तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आकाश हे निर्भर असून सूर्यप्रकाश चांगला असल्याने पिकाच्या वाढीसाठी अनुकूल स्थिती आहे. सध्या तरी बंगालच्या उपसागरात कोणतेही चक्रीवादळ सक्रिय नसल्याने अवकाळी पावसाचे संकट टळले आहे. ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने आंबा, काजू आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेची मुदत वाढवून दिली होती. आता त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. गेल्या खरीप हंगामातील नुकसान भरपाई म्हणून काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाल्याची माहिती मिळत आहे. रब्बी हंगामात जर काही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले तर शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर बहात्तर तासाच्या आत तक्रार नोंदवणे बंधनकारक आहे. पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी तुमची ई पीक पाहणी पूर्ण असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. कर्नाटक सीमेला लागून असलेल्या भागात आणि काही जिल्ह्यात तुटपुंज्या विमा भरपाईवरून शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला आहे. राज्यात रब्बी हंगामातील हरभरा आणि गहू पेरणी अंतिम टप्प्यात आली आहे. पोषक हवामानामुळे यंदा उत्पादनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान आणि वाढीव दर मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. सरकार लवकरच यावर बैठक घेणार आहे. पुण्यातील मोशी येथे आयोजित किसान कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून आधुनिक कृषी अवजारे पाहण्यासाठी गर्दी होत आहे. कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत नवीन अर्ज आणि कोठा उपलब्ध झाला असून ज्या शेतकऱ्यांना वीज जोडणीची समस्या आहे त्यांनी त्वरित लाभ घ्यावा. मजुरांच्या टंचाईमुळे राज्यातील ऊस आणि कपाशी पट्ट्यात ड्रोनद्वारे फवारणी करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या गेल्या अठ्ठेचाळीस तासातील टॉप पंचवीस कृषी बातम्या. तुम्हाला यातील कोणती बातमी सर्वात महत्त्वाची वाटली आणि तुमच्या भागात आजचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या पाच शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. दररोज अशा बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.